खरंच यांना मानलं पाहिजे. मलायकाच्या नव्या रेस्टॉरंटला भेट देणाऱ्या खान कुटुंबियांचं कौतुक. अभिनेत्री मलायका अरोरा आणि अरबाज खान हे दोन हजार सतरामध्ये विभक्त झाले. मात्र घटस्फोटानंतर सुद्धा त्यांच्यात मैत्रीपूर्ण नातं कायम आहे. दोघं मिळून मुलगा अरहान खानचं संगोपन करत होते. आता त्यांचा मुलगासुद्धा मोठा झाला असून त्याने आईसोबत मिळून नवीन व्यवसाय सुरू केला आहे. मुंबईत अरहान आणि मलायका यांनी एक नवीन रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे. मलायका खान कुटुंबापासून वेगळी झाली असली तरी तिच्या सुखदुःखात ते कायम सोबत असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणून मलायकाने नवीन रेस्टॉरंट सुरू करताच खान कुटुंबीय तिच्या या रेस्टॉरंटमध्ये आले. सलीम खान, त्यांच्या दोन्ही पत्नी सलमा आणि हेलन, अरबाज खान, अरहान खान, सोहेल खानचा मुलगा निर्वाण, सलमानची बहीण अलविरा हे सर्वजण या नव्या रेस्टॉरंटमध्ये आले होते. खान कुटुंबियांच्या या भेटीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. वयोमानाप्रमाणे सलीम आणि सलमा यांना पायऱ्या उतरायला अडचण होते, परंतु त्यांची नातवंड यावेळी त्यांना मदत करतात. अरबाजसुद्धा त्याच्या पूर्वपत्नीच्या रेस्टॉरंटला भेट द्यायला पोहोचतो. यावेळी हेलन अरहानसोबत पपाराझींसमोर फोटोसाठी एकत्र पोज देतात. या व्हिडिओवर नेटकऱ्यांकडून लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.